पोलीस स्टेशन कारंजा ग्रामीण हद्दीमध्ये येत असलेल्या ग्राम तपोवन येथील जुगार अड्ड्यावर वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाने छापा मारून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सविस्तर वृत्त असे की 27 जानेवारी रोजी गोपनीय माहितीच्या आधारावर सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशन कारंजा ग्रामीण हद्दीमध्ये ग्राम तपोवन येथे मोठ्या प्रमाणात जुगार अड्डा सुरू आहे अशा माहितीच्या आधारे वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या विशेष पथकाने तपोवन ग्रामपंचायत शिवारात शिवनेरी धाब्यामागे छापा मारला असता तेथे वरळी मटका व जुगार सुरू आहे असे आढळून आले. घटनास्थळी 7 जणांना पकडण्यात पोलिसांना यश मिळाले असून त्यांच्याकडून वरळी मटक्याचे सट्टापट्टी साहित्यासह नगदी 1,58,710 रुपये तर 25 मोटरसायकल किंमत अंदाजे 8,60,000 रुपये व 5 मोबाईल किंमत 48,000 रुपये असा एकूण 10,59,995 रुपयांचा मुद्देमाल घटनास्थळावरून जप्त करण्यात आला. या प्रकरणी 7 जणांविरुद्ध पोलीस स्टेशन कारंजा ग्रामीण येथे महाराष्ट्र जुगार कायद्यान्वये कलम 12 अ सह कलम 109 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक गोरख भामरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत लसंते, गणेश बाजड, पोलीस शिपाई राजकुमार यादव यांनी केली आहे. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.